नमस्कार मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा सांगत असतो की नंदिनीला लग्न मंडपातून वसू आत्यानेच किडनॅप केलं होतं. रम्याने नंदिनीला सांगितलं आहे की 24 तासांच्या आत पुरावा दे, नाहीतर हे घर सोड. हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला लग्नाच्या दिवशी घडलेला सगळा प्रकार आठवतो. कशा प्रकारे गावकऱ्यांनी त्यांच्यावर जबरदस्ती केली, नंदिनीच्या जागी काव्याला लग्नासाठी उभं केलं, काव्याच्या बाबांनी तिच्या पाया पडल्या, हे सगळं काही तिला आठवतं. काव्याचं लग्न पार्थसोबत होतं हे सगळं आठवून काव्याला चक्कर येते. काव्याला सगळे काव्या मानिनीला म्हणते, हे सगळं वसू आत्यांमुळे झालंय. म्हणजे लग्नाच्या दिवशी जो काही तमाशा झाला, माझ्या ताईच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवले. काकू, तुम्हाला, काकांना आणि माझ्या आईबाबांना किती मनस्ताप सहन करावा लागला, हे सगळं वसू आत्यांमुळे झालं. मानिनी म्हणते, हे बघ काव्या, जोपर्यंत आधीचा पुरावा सिद्ध होत नाही ना, या सगळ्यांसाठी वसुताईंना आपण जबाबदार नाही ठरवू शकत. हे ऐकून काव्याला खूपच राग येतो. ती बहीण कुठे आहे नंदिनी? माझ्या आईवर खोटे आरोप करून कुठे पळून गेली ती? काव्या बोलते की आरोप तर तू आणि तुझ्या आईने केलेत ते माझ्या नंदिनीताईवर. माझी नंदिनीताई येते ते पण पुराव्यासकट. काव्या रम्याच्या हातातून घंटी घेते आणि वसूच्या हातावर ठेवते आणि म्हणते, आत्याबाई, अजूनही वेळ गेलेली नाही. ही घंटी घ्या आणि देवासमोर ठेवा आणि स्वतःच्या जीवाची भीक मागा, कारण तुमच्यावरचे आरोप सिद्ध झाले ना तर तुम्हाला अशी काव्या दिसणार आहे की जिला आजपर्यंत कुणीही बघितले नाही. रम्या म्हणते, बास काव्या, खूप बोललीस तू. काल तुझी बहीण खूप मोठ्या तोऱ्यात बोलून गेली होती की 24 तासांच्या आत पुरावा आणते. कुठे आहेत पुरावे आणि कुठे आहे ती नंदिनी? 24 तास संपायला फक्त 5 मिनिटं बाकी आहे. त्यावरून हे सिद्ध होतं की पुरावा. तेवढ्यात नंदिनी बोलते की पुरावा आहे. नंदिनी दीपकला घेऊन येते. रम्या वसूच्या पायाखालची जमीनच सरकते. रम्या दीपकला घेऊन पुढे येते. नंदिनी बोलते की 24 तास संपायला फक्त 5 मिनिटं आहे, पण माझा खरेपणा आणि वसू आत्याचा खोटेपणा सिद्ध करायला फक्त एकच मिनिटं पुरेसा आहे. पुरावा हा आहे म्हणून नंदिनी दीपकला दाखवते. सगळेजण दीपककडे पाहतात. जीवा म्हणतो, नंदिनी तू दीपकला घेऊन आलीस, हा आहे पुरावा, तुला कळतंय का? नंदिनी म्हणते, थांबा जीवा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, तोच पुरावा आहे, इथल्या इथे सगळं सिद्ध होईल, तोच बोलेल सगळं. वसुंधरा म्हणत असते की कोण आहे हा? न ओळखण्याचं नाटक करत असते ती. दीपक म्हणत असतो की वसुंधरा मॅडम, मला नाही ओळखलं.
तुमच्या वयामुळे तुम्हाला विसर पडलाय की काय? दीपक म्हणतो, अहो मी तोच दीपक जिला लग्न मंडपातून किडनॅप करायची तुम्ही सुपारी दिली होती. हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. वसुंधरा दीपकच्या जवळ जाते आणि म्हणते, ए मुला, हे तू काय बोलतोयस? मग विक्रमकडे जाते आणि म्हणते, विक्रम हा काय बोलतोय? विक्रम म्हणतो, ताई तू एक मिनिटं शांत हो. विक्रम म्हणतो, काय रे, वसूने तुला का नंदिनीला किडनॅप करायची सुपारी दिली होती? तेव्हा दीपक म्हणतो, कारण माझं नंदिनीवर प्रेम आहे हे त्यांना कळलं होतं. नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी त्यांनी मला ऑप्शन दिला. त्या म्हणाल्या तुझं लग्नसुद्धा नंदिनीसोबत होईल आणि ती लग्नमंडपात नसल्यामुळे तमाशासुद्धा होईल. वसू म्हणत असते की मी असं काहीच केलं नाही आणि दीपकला म्हणते की मला सांग, तू नंदिनीला किडनॅप केलं होतं आणि तिच्यावर हल्ला केला होता, मग तू आज तिच्या बाजूने कसा काय बोलतोस? वसू म्हणते की विक्रम, मानिनी हा नंदिनीच्या बाजूने बोलतोय म्हणजे तिने ह्याला ब्लॅकमेल केलं असेल, नाहीतर आमिष तरी दाखवले असेल. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. नंदिनी म्हणते, आमिष दाखवायचे, ब्लॅकमेल करायचे आणि आयुष्य उद्ध्वस्त करायचे असले विचार फक्त तुमच्या मनात येतात वसू आत्या, आमच्या नाही. आणि राहिला प्रश्न दीपक माझ्या बाजूने उभा राहण्याचा, तर माणसं बदलतात आत्या. वाईट माणसं चांगली वागायला लागतात आणि चांगली माणसं वाईट वागायला लागतात, जशा तुम्ही. दीपक आज माझ्या बाजूने बोलतोय कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली आहे. आता बोला सगळ्यांनी, ह्यांचं काय करायचं? हे ऐकून वसूला आणि रम्याला खूप मोठा धक्का बसतो. मानिनी म्हणते, बोला ताई, आता तुम्ही कांगावा का करत नाही मी असं काहीही केलं नाही म्हणून? वसुंधरा म्हणते, मानिनी, विक्रम माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीही केलं नाही. विक्रम म्हणतो, बास बास ताई, जरा शांत हो. हा मुलगा स्वतःच्या तोंडाने सांगतोय तरीसुद्धा तू मान्य करायला तयार नाहीये. रम्या म्हणते, मामा मामा, ह्या नंदिनीने त्याला फोस लावली असणार. तसाही तो तिच्या प्रेमात बुडाला होता, मग त्याला कन्व्हिन्स करणं फार अवघड नसणार आहे. हे ऐकून जीवाला राग येतो. जीवा म्हणतो, हे रम्या. जीवा म्हणतो, रम्या काय बोलतेस तुला कळतंय का? आणि मोठी माणसं बोलतायत ना, मग एक शब्द बोलू नको. रम्या म्हणते, का बोलू नको? माझ्या आईच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मग मी बोलणार. काव्या म्हणते, ए बोल, तुला काय बोलायचं ते बोल, पण मी वसू आत्यांना आता सोडणार नाहीये. असं म्हणून काव्या वसूच्या अंगावर धावून जाते. तेवढ्यात फोन वाजतो. दीपकचा फोन वाजतो. तो फोन घेतो आणि त्याच्या खिशातून एक चिठ्ठी खाली पडते. रम्या जवळ येते त्याच्या आणि त्याच्याकडून ती चिठ्ठी हिसकावून घेते आणि पाहते तर काय, बेल पेपर असतात. रम्या नंदिनीला म्हणते, हे काय नंदिनी, तू ह्याची जामिनावर सुटका केलीस? मानिनी विचारते, नंदिनी तू खरंच दीपकला जामिनावर सोडून आणलंय? रम्या म्हणते, हो मामी, नंदिनीने दीपकला बेल पेपरावर सोडून आणलंय आणि तिची सहीसुद्धा आहे ह्यावर. रम्या आता नाटकं करत म्हणते, ओ माझ्या आत्ता लक्षात येतंय. म्हणजे नंदिनीने दीपक नावाचा पुरावा प्लॅन करून आणलाय.
माझ्या आईला खोटं ठरवण्यासाठी हिने दीपकला जामिनावर सोडवलं आहे. माझ्या आईला खोटं ठरवण्यासाठी हिने दीपकसोबत डील केली आहे. नंदिनी बोलते, वाटेल ते बोलू नकोस रम्या. तेव्हा विक्रम म्हणतो की म्हणजे तू दीपकला जामीन नाही मिळवून दिलास? तेव्हा नंदिनी बोलते की हो, मी दीपकला जामीन मिळवून दिलाय पण. तेव्हा रम्या बोलते की. रम्या म्हणते, पण काय गं? ज्या दीपकला जीवा आणि पार्थने शोधून काढलं आणि फोडून काढलं त्या दीपकला तू जामिनावर सोडवलं? अर्थात तुझा ह्यात काहीतरी स्वार्थ असणार आहे. नंदिनी म्हणते, ह्यात माझा कसलाही स्वार्थ नाहीये. दीपक स्वतःहून माझ्या बाजूने बोलायला तयार झाला. कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली. त्याने मला विनंती केली होती की तू केस मागे घे, मला माझं आयुष्य चांगलं जगायचं आहे. त्यावर मी त्याला एवढंच म्हणाले की हे शक्य नाहीये. फार फार तर मी तुला जामिनावर सोडवू शकते. आमच्यात कुठलंही डील झालेलं नाहीये. अहो तर विचारा तुम्ही त्याला. रम्या म्हणते, विचारणार ना, विचारणारच. विचारणार ना, पण मी नाही, माझ्या आईचे कमिशनर मित्रच त्याचा समाचार घेतील. साम दाम दंडभेद सगळं वापरतील. नंदिनी म्हणते, बोलवा नाही त्याला डर कशाला, बोलवा ना, खुशाल बोलवा. तेव्हा दीपक पलटतो आणि म्हणतो, नंदिनी तू हे काय बोलतीयस? हे बघ नंदिनी, आता अति होतंय. नंदिनी म्हणते, दीपक तू काळजी करू नकोस, तुला काहीही होणार नाही. दीपक म्हणतो, हे बघ नंदिनी, तू मला जे काही बोलायला लावलं होतंस ते सगळं बोललोय मी. पण आता जर पोलीस येणार असतील ना तर मी तुझी साथ देणार नाही. हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. वसुंधरा म्हणते, साथ देणार नाही म्हणजे? वसुंधरा विक्रमला म्हणते, बघ विक्रम हा काय बोलतोय. विक्रम म्हणतो, नंदिनी हे काय चालू आहे? नंदिनी म्हणते, बाबा मला खरंच माहीत नाही हा असं का बोलतोय. रम्या दीपकच्या जवळ येते आणि म्हणते, जे बोलायला लावलं होतंस तेच बोललो म्हणजे? ह्या नंदिनीने असं काय बोलायला सांगितलं होतं? बोल ना. रम्या बोल बोल म्हणून जाब विचारत दीपकला कानाखाली मारते. तेव्हा दीपक म्हणतो, सांगतो, सगळं काही खरं खरं सांगतो. दीपक म्हणतो की नंदिनीने वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली होती. मी खोटी साक्ष दिली तर नंदिनी माझी जामिनावर सुटका करेल अशी डील झाली होती आमच्यात. हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की विक्रम नंदिनीला म्हणत असतो की अत्यंत खालच्या तळाला गेली आहेस तू आज. नंदिनी रडत म्हणत असते की बाबा मी असं काहीही केलं नाहीये. नंदिनी दीपकच्या जवळ हात जोडून म्हणत असते की दीपक मी तुला असं काहीही बोलायला सांगितलं नव्हतं, तू हे काय बोलतोस? खोटं का बोलतोयस? तेव्हा दीपक म्हणतो, अगं तू नाही का वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली होतीस? तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल ना? तेव्हा नंदिनी दीपकच्या जोरात कानाखाली मारते. आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार.